जसं की आपण बघतो आहोत की नागराज घरामध्ये सोफ्यावर झोपलेला आहे. तेवढ्यात तिथे दारामध्ये पोलीस कॉन्स्टेबल्स येतात आणि नागराज इथेच राहतात का असं विचारतात. त्यानंतर नागराज त्यांच्याकडे बघतो, सुमन त्यांच्याकडे बघते, प्रतिभा बघते की नेमकं काय चाललं आहे. मग नागराज उठतो आणि म्हणतो की हां, मीच नागराज. तर इन्स्पेक्टर आणि हवालदार आतमध्ये एंटर होतात. इन्स्पेक्टर आतमध्ये येतात आणि नागराज म्हणतो काय झालं आहे. त्यावेळेस इन्स्पेक्टर म्हणतात तुम्ही रविराज यांच्या फॅमिलीला मारण्याचा प्रयत्न केला आहे, त्या अंतर्गत आम्ही तुम्हाला अटक करण्यासाठी आलो आहोत. याच्यावरती नागराज खूप हैराण झालेला आहे, सुमनला टेन्शन आलं आहे आणि इकडे प्रतिभासुद्धा टेन्शनमध्ये आली आहे की नेमकं काय झालं आहे यांना. तेवढ्यात मागून सायली आणि अर्जुनसुद्धा येऊन दारात उभा राहतात आणि ते बघतात हे सगळे काय चाललं आहे. आणि नागराज आता खूप टेन्शनमध्ये आला आहे आता की ह्यांना कसं काय कळलं. त्यानंतर सायली आणि अर्जुनसुद्धा आतमध्ये एंटर होतात आणि बाजूला येऊन उभा राहतात त्यांच्या. सगळेजण हॉलमध्ये उभा राहिले आहेत, बघतायत सगळे एकमेकांकडे की काय चाललं आहे. मग तो म्हणतो रविराज किल्लेदाराला मी का मारू, तो माझा सक्का भाऊ आहे, त्याला मारून मला काय मिळणार आहे. मग हे सगळं चालू असताना तेवढ्या तिथे रविराजसुद्धा येतात आणि इन्स्पेक्टर सावंतांना विचारतात की तुम्ही इथे कसे काय, नक्कीच नागराजने काहीतरी करून ठेवलं असेल. मग हे सगळं ऐकल्यानंतर तो शॉक. मग नंतर अर्जुन पुढे येऊन सांगतो की इन्स्पेक्टर सावंतांना जे सांगायचे ते मी सांगितले. आता सिनियर म्हणजेच रविराज त्यांना सांगतो की नेमकं काय झालं, 22 वर्षापूर्वी जो तुमचा अपघात झाला ह्या सगळ्या मागं फक्त आणि फक्त नागराज काकाच आहे असं म्हटल्यानंतर नागराजची तंतारते, सगळे शॉकमध्ये जातात की हे काय सत्य पुढं आलं आहे म्हणून. सगळेजण एकमेकांकडे बघतात. तेवढ्यात मग नागराज म्हणतो की अरे दादा, मला माहिती नाही नेमकं काय झालं आहे आणि काय चाललं आहे. हे इन्स्पेक्टरला घेऊन आलं आणि इन्स्पेक्टर काहीही बोलतायत, मला वाटतंय ना हा अर्जुन नेमकी मस्करी करतोय. अर्जुन तुला कळते का या सगळ्यामुळे सुमनला किती त्रास होईल. तेवढ्यात रविराज म्हणतात नागराज, अर्जुन पुराव्याशिवाय अजिबात बोलू शकत नाहीये. तो सांगतो हे सगळं महिपतनं केलं. तेवढ्यात सायली म्हणती हो, आणि त्यामुळेच तुम्ही सगळं हे करतात आणि तुमची पापं एवढ्यावरच थांबले नाहीत हे पण मला माहीत झालं आता. तेवढ्यात नागराज म्हणतो की अरे वहिनी, तू तरी माझ्यावर विश्वास ठेव असं बोलून पुढे येतो वहिनीकडे गवयावा करायला. वहिनी तू तरी मला समजून घे. एवढं सगळं बोलत असताना तेवढ्यात रविराज म्हणतो तर थांब नागराज. आणि तो इन्स्पेक्टर आणि सावंतांना विचारतो की इन्स्पेक्टर, की तुम्हाला असं का वाटतं की हे सगळं ह्यांनीच घडून आणलं, ह्याचं काही पुरावे वगैरे आहेत का तुमच्याकडे? तो म्हणतो तुम्हाला नागराजला अटक करण्यास असं का वाटतंय? तेवढ्यात अर्जुन बोलतो की हो, कारण नागराज काका अजूनही महिपतच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि तो अजूनही महिपत शिकरेच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि हे आम्हाला माहीत होतं, त्यामुळे आम्ही माहिती काढायला सुरुवात केली. आणि नंतर तो अर्जुन सांगायला जातो की कशा प्रकारे नागराज काकाने सुमन काकूंना किडनॅप वगैरे केलं होतं आणि कशा प्रकारे त्यांनी त्यांना हे केलं होतं. तो तिथे पोलीस स्टेशनला आला होता, त्याने महिपतला बघितलं होतं तिथे, तो त्याची साक्ष द्यायला आला होता. नंतर तो कसा तो फोनवरती बोलत होता, सांगत होता की कसं तिला किडनॅप करा, कुठे ठेवा वगैरे सांगत होता. आणि हे सगळं सायलीच्या मैत्रिणींनी बघितलं होतं फोनवरती व्हिडिओ बघताना नागराजला, की नागराज कशा प्रकारे डांबून ठेवलं आहे सुमनला वगैरे. हे सगळं अर्जुन सांगतोय सांगतोय सांगतोय. हे सगळं सांगून झाल्यानंतर नागराज अजूनच टेन्शनमध्ये जातोय. सगळ्यांना शॉक बसतो की नागराज इतक्या खालच्या थराला कसा काय वागू शकतोय म्हणून. त्यानंतर अर्जुन सांगतो, मी आणि सायली सुमन काकूंना शोधण्यासाठी त्या लोकेशनवरती गेलो, तिथे बघितलं तर त्यांना किडनॅप करून ठेवलं होतं, तिथून आम्ही त्यांना सोडून आणलं. नागराज म्हणतो, हे सगळं धादांत खोटं आहे, काहीही कसं काय बोलतात, हा एवढं खोटं कसं बोलू शकतात. सायली तेवढ्यात म्हणते की आम्ही खोटं बोलत असू पण तुमची बायको तो खोटं बोलणार नाही ना, म्हणून सुमनकडे बघतात. सुमन टेन्शनमध्ये आले की सुमनला तो नागराज विचारतो की ही, नागराज सांगतो सुमनला सध्या आजार आहे डोक्याचा आणि तिला 5 मिनिटाचं सध्या लक्षात राहत नाही आणि ही काय सांगणार आहे तुम्हाला, असं तो बोलू लागतो. इकडे सगळ्यांना टेन्शन येतं की हा कसा काय बायकोला बोलतो. तेवढ्या सुमनला राग अनावर होत नाही, ती पुढे येऊन सांगते की हो तुम्हीच मला किडनॅप केलं होतं, तुम्हीच मला डांबून ठेवलं होतं. असं म्हटल्यानंतर सगळेच अजून शॉकमध्ये, सगळ्यांना कळायला लागतं की सुमन सांगू लागते की मी कधीच विसरणार नाही की मला तुम्ही किडनॅप केलं होतं, महिपत शिकरेने नाही. हे म्हटल्यानंतर तर अजूनच सगळेच एकदम शॉकमध्ये गेलेले आहेत. त्यात नागराज म्हणतो, अहो ही काहीही बोलते, हिच्यावरती विश्वास ठेवू नका इन्स्पेक्टर साहेब, अहो ही काहीही म्हणजे काहीही बोलते, हिच्या काय विश्वास, हिच्या बोलण्यावर लक्षच देऊ नका, असं तो बडबडू लागतो. नागराज सांगू लागतो, अहो हिच्यावर विश्वास ठेवू नका, अहो हिच्या ना डोक्यावर परिणाम झाला, हिची ट्रीटमेंट चालू आहे, असं तो सांगतो आणि सांगतो की मी हिची डॉक्टरांकडून गोळ्या वगैरे पण घेऊन येतो, असं सांगून तो खिशातून गोळ्यांचं पाकिट काढून इन्स्पेक्टरला दाखवतो. इन्स्पेक्टर पुढे होऊन ते पाकिट घेतात आणि तो सांगू लागतो की हिची ट्रीटमेंट चालू, हिच्या गोळ्या अजून चालू आहे, मी सोबतच घेऊन फिरतो हिच्या सगळ्या गोळ्या. मग हे सगळं चालू असताना अर्जुन म्हणतो की सुमन काकूंना काहीही झालेलं नाही नागराज काका. तेवढ्यात रविराज म्हणतात, हे कसं शक्य आहे, डॉक्टरने तर सांगितलं आहे ना यांच्या डोक्यावर परिणाम आहे आणि गोळ्या पण चालू आहेत म्हणून, मग हे कसं काय शक्य आहे. तेवढ्यात सायली म्हणते की हो, कारण आम्ही ज्या गोळ्या देत आहोत ना सुमन काकूंना त्या विटॅमिनच्या गोळ्या आहेत. मग अजून पण नागराज टेन्शनमध्ये की अरे हे कसं काय झाले, सगळेजण मला खोटं का बोलतायत. रविराज प्रश्न पडला की नेमकं मग हे सगळं यांनी कसं काय मॅनेज केलं, डॉक्टर कसं काय यांच्या सामील झाले. सायली सांगते की हो, आम्ही आधीच डॉक्टरांना जाऊन भेटलो होतो आणि त्यांना ही हकीकत सांगितली होती आणि त्यांनी म्हणूनच यांना सुमन काकूंना विटॅमिनच्या गोळ्या दिल्या होत्या. मग आम्ही डॉक्टरांकडे गेलो होतो, डॉक्टरांना कन्व्हिन्स केलं होतं की तुम्हाला कसं सांगू पण तुम्ही आमची मदत करा काही दिवसांपुरती. मग त्यावेळेस डॉक्टरने आम्हाला परमिशन दिले की मी तुमची मदत करायला तयार आहे. आणि तसं जर आणि तर ही गोळ्या पण काय खऱ्या गोळ्या नाही, ते विटॅमिनच्या गोळ्या, तर तुम्ही चेक करू शकता. त्याच्यावरती इन्स्पेक्टर मग गोळ्या वगैरे चेक करायला जातात.
नागराज टेन्शनमध्ये येऊन म्हणतो, सुमन, हे सगळं तू माझ्याशी नाटक केलं, खोटं बोलली माझ्यासोबत हां. मग त्याच्यानंतर इन्स्पेक्टर पाकिटातून गोळ्या काढून बघतात आणि मग त्यांना खात्री पटते की हा या व्हिटॅमिनच्याच गोळ्यात. मग रविराजला बघून ते हो सांगतात. रविराज अजूनच टेन्शनमध्ये की हे नेमकं चाललंय काय. सुमन सांगते, तुम्ही नाटक करतात ना, सभ्य असल्याची नाटक, भावाचा आव असल्याची नाटकं, हे सगळं करतात ना, पण आता ही सगळी नाटकं तुमच्यावरच उलटलेली आहेत, असं ती बोलू लागते. कळवळीने बोलते ती त्यांना. त्यावरती रविराज अर्जुनला विचारतात, अर्जुन, तुला इन्व्हेस्टिगेशन का करावं वाटलं? त्यावेळेस अर्जुन म्हणतो की मला डाऊट आला होता की हा अपघात नागराज काकांनीच केलेला आहे. त्यानंतर मग आम्ही इन्व्हेस्टिगेशन करायला सुरुवात केली. हे बोलल्यानंतर नागराज अजूनच टेन्शनमध्ये. तेवढ्यात इन्स्पेक्टर म्हणतात की हा फक्त संशय उरलेला नाही आहे, आमच्याकडे तुमच्या भावाचा पुरावासुद्धा आहे. असं म्हटल्यानंतर नागराज अजूनच घाबरला आणि मग नागराज विचारतो, कोणता पुरावा? हां, कोणता पुरावा? जो पुरावा असेल तो दाखवा ना माझ्यासमोर. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की सिनियर म्हणजेच रविराजला म्हणतो की नागराजने सुमनसमोर कबुली देण्याचा एक पुरावा आम्हाला सापडलेला आहे, तो आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो.